नमस्कार मंडळी, आजपर्यंत तुम्ही मोदकचे भरपूर सारे प्रकार बघितले असाल आणि ते बनवले सुद्धा असाल, पण आज मी जो तुम्हाला प्रकार सांगणार आहे तो एकदम युनिक प्रकार आहे. कोकण स्पेशल काजूचे मोदक आज आपण कविता's किचन मराठीमध्ये बनवणार आहोत, तेही एकदम सोप्या पद्धतीने. गणपती बाप्पाच्या आगमनाकरता फक्त 2 दिवस शिल्लक आहे, तर त्यांना आवडणारा प्रिय पदार्थ म्हणजे मोदक, तोही काजूचा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. काजूचे मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी मी येथे 1 वाटी काजू घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता, वजन जर याचे आपण बघितले तर 100 ग्राम हे काजू आहे. तुम्ही अख्खे काजू ऐवजी येथे काजूचा तुकडा सुद्धा यूज करू शकता. नमस्कार मंडळी, कविता's किचन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी अजून तुम्ही कविता's किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता आपण या काजूची बारीक पावडर तयार करून घेऊया. काजूची बारीक पावडर करण्यासाठी येथे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आपण अख्खे 100 ग्राम काजू टाकून घेऊया आणि छान याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. पावडरची छान बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता एका प्लेटमध्ये सर्व बारीक केलेले काजू काढून घेऊया. येथे काजू आपल्याला एकदम छान बारीक करून घ्यायचे आहे. काजूचे मोदक रेसिपी ही एकदम सोपी रेसिपी आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि बनवायलाही एकदम सोपी आहे. आता सर्वात आधी आपण ज्या वाटीने काजू घेतलेले होते त्याच वाटीने मी इथे अर्धा वाटी साखर घेत आहे. त्यानंतर याच वाटीच्या मापाने आपण अर्धा वाटी पाणी घालूया आणि याचा छान पाक तयार करून घेऊया. जर तुम्ही काजूचे प्रमाण जास्त घेतले तर त्यानुसार तुम्ही साखर आणि पाण्याचे प्रमाण घ्यावे, जेणेकरून तुमचा जो पाक आहे तो परफेक्ट बनेल आणि तुमचे प्रमाणही चुकणार नाही. पाक तयार होण्यासाठी इथे आपल्याला हार्डली फक्त 5 मिनिट लागणार, त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही, कारण जो पाक आहे तो आपला कमी आहे, त्यामुळे आपल्याला वेळसुद्धा कमी लागणार. येथे आपला पाक तयार झालेला आहे.
ज्याप्रमाणे लाडवाचा पाक आपण तयार करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला मोदक करण्याकरता सुद्धा पाक तयार करून घ्यायचा आहे. आपण चेक करून घेऊया की ताळ तुटत आहे किंवा नाही. तुम्ही बघू शकता परफेक्ट इथे आपला पाक तयार झालेला आहे. आता तयार पाकामध्ये वेलची पूड घालूया आणि छान चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. आता तयार पाकामध्ये जी आपण काजूची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, पावडर बारीक करून घेतलेली आहे, ती सर्व यामध्ये टाकून घेऊया. येथे मी गॅस बंद केलेला आहे. आता सर्व काजूची पावडर छान मिक्स करून घेऊया. येथे आपले पाकाचे प्रमाण परफेक्ट आहे. काजूचे मोदक बनवत असताना जर तुमच्या हातून पाक जास्त झाले तर घाबरायची अजिबात गरज नाही. आधीच थोडे पाक साईडने काढून ठेवायचे, त्यामुळे आपले जे मोदकचे सारण आहे ते एकदम लूज तयार होणार नाही, परफेक्ट मोदकचे सारण तयार होतील. म्हणून जर पाक जास्त झाले तर तुम्ही आधीच थोडे साईडने काढून ठेवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान काजूची पावडर पाकामध्ये छान मिक्स करून घेऊया. येथे आपले परफेक्ट काजूची पावडर पाकामध्ये छान मिक्स झालेली आहे. तुम्ही बघू शकता अजिबात भांड्याला काजूची पावडर चिकटलेली नाही आहे. यावरूनच आपल्याला लक्षात येते की इथे आपले जे काजूसाठी जे आपण पाक बनवलेले होते ते एकदम परफेक्ट झालेले आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे काजूचे सारण तयार व्हायला हवे. आता तयार सारण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि फक्त 5 मिनिट हे सारण छान थंड करून घेऊया, कारण सारण खूप गरम आहे. येथे आपले काजूचे सारण थोडे थंड झालेले आहे. आता हाताच्या साहाय्याने हे सर्व मिश्रण सारण छान एकजीव करून घेऊया. काजूचे सारण एकजीव करायला जास्त वेळ लागत नाही. काजू ऑलरेडीच आधी सॉफ्ट असल्यामुळे हे सारणसुद्धा खूप सॉफ्ट राहते.
येथे आपले मोदकचे सारण तयार झालेले आहे. आता मी येथे एक मोदक बनवायचा साचा घेतलेला आहे. या साच्याला थोडं तूप लावून घेऊया, त्यामुळे जे आपण मोदक बनवत असतो त्यांना छान शायनिंग येते. अशा प्रकारे थोडं तूप इथे मी साच्याला लावून घेतलेलं आहे. त्याचसाठी मी येथे थोडे बदामचे कापसुद्धा तयार करून घेतलेले आहे. तुम्ही बदामऐवजी पिस्ता किंवा कुठलेही दुसरे ड्रायफ्रूट यूज करू शकता. थोडे थोडे बदामचे काप यामध्ये आपण साईडने टाकून घेऊया. आणि त्यानंतर साच्यामध्ये काजूचे जे सारण आहे ते छान प्रेस करून भरून घ्यायचे. तुम्ही जेवढे सारण छान प्रेस कराल आतमध्ये तेवढं छान मोदकचा आकार छान उमटेल आणि आपले मोदक छान तयार होतील. अशा प्रकारे मोदकचे सारण छान साच्यामध्ये भरून घ्यायचे. तुम्ही बघू शकता येथे सारण छान भरून तयार झालेलं आहे. आता साच्यामधून आपण मोदक काढून घेऊया. अशा प्रकारच्या साच्यामध्ये मोदक बनवायला एकदम इझी जातात, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि आकारसुद्धा एकदम छान निघतो. तुम्ही बघू शकता येथे आपला काजूचा मस्त असा मोदक तयार झालेला आहे. याला कळ्यासुद्धा किती सुंदर आलेल्या आहे तुम्ही बघू शकता आणि बदामचे कापसुद्धा छान दिसत आहे. हे काजूचे मोदक बनवायला खूप सोपे आहे आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट लागतात, परफेक्ट kaju katli सारखे. अशाच प्रकारे पुन्हा एक मोदक आपण येथे तयार करून घेऊया. काजूचे मोदक बनवत असताना सारण साधारणतः गरम असेल तेव्हाच छान मोदक तयार करून घ्यायचे. हे मिश्रण जास्त थंड न करता आपण गरम गरमच मिश्रण असेल तेव्हाच छान मोदक आपले वळले जातात आणि त्याचा आकारसुद्धा परफेक्ट निघत असतो. त्यामुळे गरम असतानाच हे मोदक छान तयार करून घ्यायचे.
ही कोकणातील स्पेशल रेसिपी आहे काजूचे मोदक. तिथे काजू जास्त प्रमाणात असल्यामुळे कोकणामध्ये साधारणतः सर्वच लोकांकडे गणपतीमध्ये काजूचे मोदक तयार केले जातात. तुम्ही बघू शकता येथे आपला दुसरा मोदकसुद्धा परफेक्ट तयार झालेला आहे. अशा प्रकारे सर्व काजूचे मोदक आपण तयार करून घेऊया. येथे आपले सर्व काजूचे मोदक तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता 100 ग्राममध्ये साधारणतः येथे माझे 10 मोदकचे पीस तयार झालेले आहे. येथे मी प्लेटमध्ये 9 मोदक ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता, आणि एक मी साईडनी ठेवलेला आहे. येथे आपले परफेक्ट असे काजूचे मोदक तयार झालेले आहे. फ्रेंड्स, कोकणामधील फेमस असे काजूचे मोदक रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. काजूचे मोदक तयार झाल्यानंतर सर्वात आधी मी माझ्या मिस्टरांकडे टेस्ट करायला नेले. त्यांचे रिॲक्शन बघूया. त्यांना तर आधी विश्वासच बसला नाही की काजूपासून सुद्धा मोदक तयार होऊ शकतात. जेव्हा त्यांनी काजूचे मोदक टेस्ट केले तेव्हा त्यांना खूप आवडले. एकदम परफेक्ट काजू कतलीचा स्वाद आहे असे म्हणाले. तर मग वाट कशाची बघता? यावर्षी गणपती बाप्पासाठी तुम्हीसुद्धा नक्की काजूचे मोदक तयार करा आणि गणपती बाप्पाला खुश करा. काजूचे मोदक रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि अशीच माझी नवनवीन रेसिपी बघत राहा.